रायगड जिल्हा मुख्यालयातील ध्वजारोहणाचा मान मंत्री भरत गोगावलेंना, प्रजासत्ताक दिनी करणार ध्वजारोहण. रायगड जिल्ह्याचे मुख्यालय असलेल्या अलिबाग येथील शासकीय ध्वजारोहणावरून राजकीय वादविवाद सुरू होते, परंतु आता मुख्यालयातील ध्वजारोहणाच्या चर्चांना पूर्णविराम मिळाल्याची माहिती समोर आली आहे. यंदाच्या प्रजासत्ताक दिनी रायगड जिल्हा मुख्यालयातील ध्वजारोहणाचा मान मंत्री भरत गोगावले यांना देण्यात आला आहे. रायगडचे पालकमंत्रीपद स्थगित झाल्यापासून जिल्हा मुख्यालयातील ध्वजारोहणावरून शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात रस्सीखेच सुरू होती. गेल्या वर्षी प्रजासत्ताक दिन आणि स्वातंत्र्य दिनी मंत्री आदिती तटकरे यांना अलिबाग येथील ध्वजारोहणाचा मान देण्यात आला होता. त्यावेळी शिवसेनेकडून नाराजी व्यक्त करण्यात आली होती, परंतु मंत्री भरत गोगावले यांनी वरिष्ठांचा निर्णय असल्याचे सांगत संयमाची भूमिका घेतली होती. यंदा प्रजासत्ताक दिन जवळ येत असताना पुन्हा एकदा मान कोणाला याबाबत जिल्ह्यात चर्चा रंगल्या होत्या. या पार्श्वभूमीवर सामान्य प्रशासन विभागाने जाहीर केलेल्या परिपत्रकात मंत्री भरत गोगावले यांचे नाव नमूद करण्यात आल्याने सर्व तर्कवितर्कांना पूर्णविराम मिळाला आहे. या निर्णयामुळे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि गोगावले समर्थकांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.